नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की Bitrix twenty फोरमध्ये फॉर एक्झाम्पल तुम्हाला बल्कमध्ये कोणता एस पी एचं चेंज स्टेज करायचं असेल किंवा चेंज पाईपलाईन करायचं असेल तर ते आपण कसं करू शकतो. त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एस पी एच्या लिस्ट व्ह्यूमध्ये जावं लागेल. इथे लिस्ट व्ह्यूमध्ये आपले जितकेही एस पी आहे ते आपण एकसाथ वन टाईममध्ये इथे सिलेक्ट करू शकतो. जेव्हा आपण एस पी ए सिलेक्ट करतो, इथे खाली आपल्याला एक पर्याय येतो, तो म्हणजे की सिलेक्ट ऑप्शन. सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करून इथे आपल्याकडे ऑप्शन दिलेले आहेत डिफरंट डिफरंट की जे बल्कमध्ये आपण चेंज करू शकतो, की चेंज पाईपलाईन, चेंज स्टेज. तर फॉर एक्झाम्पल आपण इथे चेंज स्टेज करूया. चेंज स्टेज जसं करू, ज्या आपण एस पी एमध्ये अलग वेगवेगळ्या स्टेजेस बनवल्या आहेत त्या स्टेजेस आपल्याला इथे दिसतील. तर फॉर एक्झाम्पल मला हे दोन्ही S P A at one time अप्रुव्हलच्या स्टेजमध्ये सेंड करायचे आहे. तर मी इथे चेंज स्टेज करून अप्रुव्हलची स्टेज ॲड करणार आणि अप्लाय करणार. तर जसं मी अप्लाय केलं तर माझे दोन्हीही एस पी ए अप्रुव्हलच्या स्टेजमध्ये ॲट वन टाईम गेलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बल्कमध्ये एस पी ए असतील तर तुम्ही बल्कमध्ये त्यांचं चेंज स्टेज किंवा चेंज पाईपलाईन करायचं असेल तर तुम्ही बल्कमध्ये अशा प्रकारे ते लिस्ट व्ह्यूमध्ये येऊन एकसाथ सिलेक्ट करून करू शकता. तर अशा प्रकारे आपण Bitrix twenty फोरमध्ये एस पी एचं बल्क ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो.